मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलाव क्षेत्रात आतापर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के पाणीसाठा जमा झाला. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये हा पाणीसाठा काहीसा कमी आहे. मुंबईत गेले काही दिवस तुफान पाऊस पडतोय. पावसामुळे तुळशी तलाव ओव्हरफ्लो झाला. मात्र अप्पर वैतरणा भागात हवा तेवढा पाऊस झालेला दिसत नाहीये. सगळ्यात कमी पाणीसाठा अप्पर वैतरणा धरणात आहे. त्यामुळे मोठ्या तलावांमध्ये समाधानकारक पाणीसाठा होण्यास अजून दमदार पावसाची गरज आहे. तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणात नेमका किती पाणीसाठा आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर तुळशी धरण शंभर टक्के भरले, तानसा धरण सुद्धा शंभर टक्के भरले. तर विहारमध्ये सध्या एक्क्याऐंशी पूर्णांक छप्पन्न टक्के पाणीसाठा आहे. मोडक सागरमध्ये पासष्ट पूर्णांक बेचाळीस टक्के, भातसा धरणामध्ये शेहेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा आहे. अप्पर वैतरणामध्ये पंधरा पूर्णांक त्रेपन्न टक्के तर मध्य वैतरणामध्ये सध्या अकरा पूर्णांक सहासष्ट टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळे धरण क्षेत्रामध्ये अजून दमदार पावसाची प्रतीक्षा आता केली जाते. गेल्या काही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पाणीसाठा कमी आहे. त्यामुळे सध्या तलावांमध्ये समाधानकारक पाणीसाठा होण्यासाठी अजून दमदार पावसाची गरज व्यक्त केली जाते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह उपनगरामध्ये सर्वच ठिकाणी दमदार असा पाऊस पडतोय. यापैकी दोन धरणं शंभर टक्के भरल्याची माहिती आता समोर येते. मात्र अजूनही धरणांमध्ये पाणीसाठा कमी आहे. त्यामुळे सध्या दमदार पावसाची प्रतीक्षा केली जाते. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा कमी पाणीसाठा आहे. त्यामुळे मुंबईकरांना सुरळीत पाणीपुरवठा होण्यासाठी अजून देखील दमदार पावसाची प्रतीक्षा केली जाते. तुळशी धरण सध्या ओव्हरफ्लो झाले, त्यामध्ये शंभर टक्के पाणीसाठा असल्याचं पाहायला मिळते. तर अप्पर वैतरणा धरणामध्ये सर्वात कमी पाणीसाठा आहे. सगळ्या धरणांमध्ये मिळून सध्या सत्तेचाळीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के इतका पाणीसाठा आहे. तर सध्या मुंबईमध्ये आणि उपनगरामध्ये दमदार पाऊस पडतोय. पावसाची परिस्थिती नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल सवणे सध्या आपल्यासोबत आहेत. विशाल, खरं तर गेल्या काही दिवसांपासून जोरात आणि तुफान पाऊस सध्या मुंबई आणि उपनगरांमध्ये पाहायला मिळतोय. भरतीची सुद्धा शक्यता वर्तवली जाते. मोठ्या लाटा उसळताना पाहायला मिळतात. सध्याची एकंदर परिस्थिती काय?
नक्कीच मी ज्या ठिकाणी उभा आहे आपण दृश्यांमध्ये पाहतोय की मोठमोठ्या लाटा ज्या आहेत त्या आता उसळत आहे. बारा वाजून पन्नास मिनिटांनी हायटाईड जी आहे ते हायटाईडची वेळ सांगितलेली आहे, म्हणजे भरतीची वेळ सांगितलेली आहे. आणि याच दरम्यान जवळपास चार पॉईंट एकोणसाठ मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या उसळणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे अ, प्रशासनाने या ठिकाणी आपण पाहतोय की अ, पोलीस जे आहेत ते तैनात आहेत, जेणेकरून या समुद्रकिनारी कोणी येऊ नये. अ, जर कोणी येत असेल तर त्यांना तात्काळ अ, या अ, किनाऱ्यापासून दूर केलं जातंय, अ, जेणेकरून अ, कोणतीही अप्रिय घटना घडू नये. अ, याचाच मुख्य जे आहे तो उद्देश या ठिकाणी पोलिसांचा आपल्याला पाहायला मिळतोय. सुरक्षेच्या दृष्टीनं इथं पोलीस जे आहेत ते तैनात असल्याचं आपल्याला दिसून येतं. मात्र आपण दृश्यांमध्ये पाहतोय की अ, लाटा ज्या आहेत त्या आता उसळायला अ, सुरुवात झालेली आहे आणि जर याच अ, दरम्यान जर मुसळधार पाऊस जर कोसळत राहिला, सध्या पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे, मात्र जर मुसळधार पाऊस जर पुन्हा एकदा कोसळायला लागला तर mumbai शहरामधलं पाणी बाहेर जाण्याचा जो मार्ग असतो, निचरा करण्याचा जो मार्ग असतो, ते दरवाजे बंद केले जातात, अ, जेणेकरून भरतीचं पाणी शहरामध्ये येऊ नये म्हणून. मात्र जर पाऊस
नक्कीच विशाल, त्यामुळे आज हायटाईडचा इशारा देण्यात आला, त्यामुळे नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये हेच आवाहन आपण देखील करूयात. धन्यवाद तुमच्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.